नमस्कार मित्रांनो, मी Nawal Shinde, Om Shreem Aura and Astro वास्तूमधून बोलतो आहे. आज आपण या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत अंकशास्त्राविषयी. होय, अंकशास्त्र म्हणजे फक्त गणित नव्हे, तर आपल्या जीवनाशी, आपल्या ऊर्जेशी जोडलेलं एक रहस्यमय विज्ञान आहे. प्रत्येक अंकामध्ये असतो एक खास कंपन, एक अदृश्य व्हायब्रेशन, जो आपल्या विचारांवर, व्यक्तिमत्वावर आणि आयुष्याच्या प्रवासावर प्रभाव टाकतो. जन्मतारीख, नाव आणि त्यामागचा अंक हे सर्व मिळून सांगतात तुमचा LifePathNumber, जो तुमच्या नियतीचा आरसा आहे. तर चला, आज शोधूया आपल्या अंकांमधला आत्मसंदेश आणि जाणून घेऊया Numerology, the science of destiny.
नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांना खूप इंटरेस्टिंग वाटतो, थोडासा गूढ, रहस्यमय, अंकशास्त्र.
नमस्कार. हो, नक्कीच.
आपल्याकडे यावरची काही चांगली पुस्तकं आहेत, जसं A Beginner's Guide to Numerology आणि न्युमरोलॉजी the complete guide. यातून बरीच माहिती मिळते. तर आज आपण काय करणार आहोत? आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की हे अंक आणि आपलं आयुष्य यात खराच काही संबंध आहे का?
बरोबर.
आणि असेल तर तो कसा? आपली क्षमता, आव्हानं, आयुष्याचा एकंदरीत मार्ग हे अंकांच्या भाषेतून कसं समजतं हे बघूया. ही पद्धत तशी खूप जुनी आहे, नाही का?
हो, अगदी. याची मुळं तर थेट प्राचीन इजिप्त, बॅबिलोनियन संस्कृतींपर्यंत जातात. म्हणजे इतकी जुनी आहे ही कल्पना. पण हो, पाश्चात्य जगात बघितलं तर ग्रीक गणितज्ञ आणि तत्वज्ञ पायथागोरस, त्यांना अंकशास्त्राचा जनक मानलं जातं.
पायथागोरस, गणितवाले.
हो, तेच. त्यांनी सांगितलं की प्रत्येक संख्येला स्वतःचाच एक व्हायब्रेशन, एक स्पंदन आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. अर्थात न्युमरोलॉजी हा शब्द खूप नंतर आला, म्हणजे साधारण 20व्या शतकात. आणि Pythagorean पद्धत जरी खूप फेमस असली तरी Chaldean इतरही पद्धती आहेत. त्यात थोडी गणना वेगळी असते, अर्थ थोडे वेगळे असू शकतात.
इंटरेस्टिंग. म्हणजे पायथागोरसपर्यंत कनेक्शन आहे याचं. पण अगदी मूळ कल्पना काय आहे याची, सोप्या शब्दात?
मूळ कल्पना अशी आहे की कोणतीही मोठी संख्या घ्या, म्हणजे तुमची जन्मतारीख असेल किंवा नावातील अक्षरांपासून मिळालेली संख्या असेल, तिला 1 ते 9 यापैकी एका मूळ अंकात आणायचं. काही खास केसेसमध्ये 11 आणि 22 हे अंक तसेच ठेवले जातात. त्यांना मास्टर अंक म्हणतात.
मास्टर अंक, 11 आणि 22. ओके.
आणि अंकशास्त्राचा विश्वास असा आहे की प्रत्येक मूळ अंकाची स्वतःची अशी एक एनर्जी, वैशिष्ट्य आणि अर्थ असतो. जणू काही तो अंक एका विशिष्ट अनुभवाचं किंवा गुणाचं प्रतीक आहे.
अच्छा. आणि हे अंक काढण्यासाठी आपल्याला काय माहिती लागते नक्की?
मुख्यत्वे दोन गोष्टी लागतात. एक, तुमची जन्मतारीख, पूर्ण जन्मतारीख. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जन्माच्या वेळी ठेवलेलं तुमचं पूर्ण नाव.
जन्मावेळी ठेवलेलं नाव म्हणजे समजा नंतर नाव बदललं असेल तर?
तरीसुद्धा जन्मावेळी जे नाव नोंदवलं गेलं तेच महत्वाचं मानलं जातं. कारण असं म्हणतात की तुमची मूळ ऊर्जा त्या नावाशी जोडलेली असते, भले तुम्ही ते नाव आता वापरत नसाल.
ओके, हे महत्वाचं आहे.
नावातील अक्षरांना अंक देण्यासाठी पण एक पद्धत आहे. इंग्रजी वर्णमालेनुसार ए बरोबर 1, बी बरोबर 2 असं करत आय बरोबर 9 पर्यंत जायचं. मग पुन्हा जे बरोबर 1, के बरोबर 2 असं पुढे झेड पर्यंत.
अच्छा, म्हणजे सायकल आहे ती.
हो, आणि मग त्या अंकांची बेरीज करून त्यांना एका अंकात आणायचं.
ठीक आहे. आता मला वाटतं आपण त्या महत्वाच्या अंकांबद्दल बोलूया. मी ऐकलं की 5 अंक खूप महत्वाचे मानले जातात अंकशास्त्रात.
हो, बरोबर. साधारणपणे 5 अंक हे एकदम बेस मानले जातात, आधारस्तंभ.
कोणते आहेत ते?
एक आहे जीवन मार्ग अंक म्हणजे LifePathNumber, दुसरा जन्मांक म्हणजे बर्थडे नंबर, तिसरा अभिव्यक्ती अंक एक्सप्रेशन नंबर, चौथा आत्मा इच्छा अंक सोल अर्ज नंबर आणि पाचवा भाग्य अंक किंवा DestinyNumber. पण याच्या नावात थोडा गोंधळ असतो कधीकधी.
अच्छा.
पण हो, हे 5 अंक मिळून तुमच्या व्यक्तिमत्वाचं, क्षमतांचं, तुमच्या आतल्या इच्छांचं असं एक डिटेल चित्र उभं करतात असं अंकशास्त्र मानतं.
यातला जीवनमार्ग अंक हा सगळ्यात महत्वाचा म्हणतात, बरोबर? तो कसा काढतात आणि काय अर्थ असतो त्याचा?
हो, जीवनमार्ग अंक किंवा भाग्यांक हा तुमच्या आयुष्याचा मुख्य मार्ग किंवा तुम्हाला या जन्मात काय शिकायचं आहे ते दर्शवतो असं मानलं जातं.
ओके.
हा तुमच्या पूर्ण जन्मतारखेवरून काढतात. उदाहरण घेऊया का? समजा जन्मतारीख आहे 28 मे 1935. तर आपण काय करणार? महिना घ्यायचा, मे म्हणजे पाचवा महिना, तर 5. दिवस घ्यायचा, 28 तारीख म्हणजे 2 + 8 = 10 आणि 10 म्हणजे 1 + 0 = 1.
अच्छा, दिवसाला पण एक अंकी करायचं.
हो, आणि वर्ष घ्यायचं, 1935 म्हणजे 1 + 9 + 3 + 5 म्हणजे 18 आणि 18 म्हणजे 1 + 8 बरोबर 9.
बरं.
आता हे तिन्ही अंक जे आले 5, 1 आणि 9 यांची बेरीज करायची. 5 + 1 + 9 बरोबर 15.
15.
आणि 15ला परत एक अंकी करायचं, 1 + 5 बरोबर 6. तर या व्यक्तीचा जीवनमार्ग अंक झाला 6.
ओके, म्हणजे महिना, दिवस आणि वर्ष यांची बेरीज आधी स्वतंत्रपणे करून एक अंकात आणायची आणि मग त्या तिघांना एकत्र करायचं. समजलं. पण अंक 6 काय सांगतो? प्रत्येक अंकाचा काही वेगळा अर्थ आहे?
हो, नक्कीच. प्रत्येक जीवनमार्ग अंकाचा एक विशिष्ट अर्थ असतो, त्याच्याशी जोडलेली आव्हानं असतात, संधी असतात.
उदाहरणार्थ?
जसं अंक 1 असेल तर त्याचा अर्थ होतो नेतृत्व, स्वातंत्र्य, पुढाकार घेणं, हा त्याचा मार्ग. अंक 6 जो आपल्या उदाहरणात आला तो जबाबदारी, संतुलन, कुटुंब, समाजसेवा याच्याशी जोडलेला आहे.
अंक 9 असेल तर निस्वार्थ सेवा, मानवतावाद असा प्रत्येक अंकाचा एक अर्थ आहे. पण हो, यात सकारात्मक आणि नकारात्मक बाजू दोन्ही असू शकतात.
कसं काय?
स्वतःवर घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे प्रत्येक मार्गाची स्वतःची आव्हानं पण आहेत.
अगदी.
हे ऐकायलाच किती इंटरेस्टिंग आहे. आपल्या जन्मतारखेतच आपल्या आयुष्याच्या मोठ्या प्रवासाची दिशा, असं हे शास्त्र मानतं. बरं, आता दुसरा अंक जन्मांक, हा कसा वेगळा आहे?
जन्मांक काढायला अगदी सोपा. तो फक्त तुमच्या जन्माच्या दिवसाच्या तारखेवरून काढायचा.
फक्त तारीख?
हो. समजा 16 तारखेला जन्म असेल तर 1 + 6 बरोबर 7 हा झाला जन्मांक.
ओके.
हा जीवन मार्गासारखा पूर्ण आयुष्याचा मार्ग नाही, पण त्या मार्गावर चालताना तुमच्याकडे नैसर्गिकरित्या कोणती स्किल्स किंवा टॅलेंट आहे ते हा अंक दर्शवतो असं म्हणतात. जणू काही एक विशेष प्रतिभा.
अच्छा, एक टॅलेंटसारखं.
हो. उदाहरणार्थ जन्मांक 7 असेल तर ती व्यक्ती खूप चिकित्सक, विश्लेषक असू शकते. पण यात अजून एक गंमत आहे. मूळ अंक पण महत्वाचे मानले जातात.
म्हणजे?
म्हणजे समजा 12 तारखेला जन्म आहे, तर जन्मांक झाला 1 + 2 = 3.
बर.
पण तरी त्या व्यक्तीवर 1 नेतृत्व आणि 2 सहकार्य या दोन्ही अंकांचा प्रभाव असू शकतो असं मानलं जातं.
वा, म्हणजे नुसता फायनल अंक नाही तर मूळ अंक पण महत्वाचे.
हो. आणि 11, 22 सारखे मास्टर अंक किंवा 13, 14, 16, 19 सारखे कर्मऋण अंक असलेल्या तारखांना तर विशेष महत्त्व दिलं जातं.
कर्मऋण अंक, ते काय असतं?
ते थोडं नंतर बोलूया, ते जरा ॲडव्हान्स्ड आहे. पण हो, प्रत्येक जन्मांकाचे 1 ते 9, 11, 22 स्वतःचे गुण आणि काही शिकण्यासारखे धडे असतात.
अच्छा, म्हणजे जन्मांक हा आपल्यातल्या एका विशिष्ट गुणासारखा झाला. बरं, आता नावावरून काढल्या जाणाऱ्या अंकांबद्दल बोलूया. अभिव्यक्ती अंक म्हणजे काय?
अभिव्यक्ती अंक किंवा एक्सप्रेशन नंबर हा तुमच्या नैसर्गिक प्रतिभा, तुमच्या क्षमता आणि तुम्ही जगाकडे कसं पाहता किंवा स्वतःला कसं व्यक्त करता हे दर्शवतो असं म्हणतात.
हा नावावरून काढतात?
हो, तुमच्या पूर्ण जन्मनावावरून नावातील प्रत्येक अक्षराला त्याचा अंक द्यायचा, मग प्रत्येक नावाची बेरीज स्वतंत्रपणे करायची आणि शेवटी त्या सगळ्या बेरजा एकत्र करून अंतिम एक अंकी किंवा 11, 22 रूपात आणायचा.
प्रत्येक नावाची बेरीज वेगळी?
का बरं?
हो, ते महत्वाचं आहे असं मानलं जातं, कारण प्रत्येक नाव तुमच्या व्यक्तिमत्वाचा वेगळा पैलू दर्शवतं आणि हा अभिव्यक्ती अंक तुमच्या करिअर निवडीवर, तुम्ही जगात स्वतःची ओळख कशी निर्माण करता यावर प्रभाव टाकतो असं म्हणतात.
उदाहरणार्थ?
समजा अभिव्यक्ती अंक 3 आला, तर अशी व्यक्ती कला, लिखाण, कम्युनिकेशन या क्षेत्रांकडे नैसर्गिकरित्या ओढली जाऊ शकते. अंक 4 असेल तर प्लॅनिंग, ऑर्गनायझेशन, मॅनेजमेंट यात चांगली असू शकते.
अच्छा, म्हणजे आपलं नाव, त्यातली अक्षरं यांचा इतका प्रभाव. पण कधीकधी कसं होतं, आपण बाहेरून खूप वेगळे असतो आणि आतून आपल्या इच्छा वेगळ्याच असतात.
अगदी बरोबर. आणि त्यासाठीच आहे पुढचा अंक, आत्म इच्छा अंक.
सोल अर्ज नंबर. याला हृदयाची इच्छा असंही म्हणतात.
हा अंक तुमच्या अगदी खोलवरच्या प्रेरणा, तुमच्या आतल्या इच्छा, तुम्हाला खरं समाधान कशात मिळतं हे दाखवतो.
म्हणजे ज्या गोष्टी आपण कदाचित बाहेर दाखवत नाही.
हो, अनेकदा या इच्छा लपलेल्या असतात. कधीकधी आपल्याला स्वतःलाही त्यांची स्पष्ट जाणीव नसते. हा अंक काढण्यासाठी नावातील फक्त स्वरांना त्यांचे अंक देऊन त्यांची बेरीज केली जाते.
फक्त स्वर म्हणजे A, E, I, O, U.
हो, A, E, I, O, U हे नेहमी स्वर असतात आणि वाय व डब्ल्यू हे काही वेळा स्वर म्हणून वापरले जातात. त्याचे काही नियम आहेत.
ओके, तर हा अंक काय सांगतो?
हा तुमच्या आतल्या गरजा सांगतो. समजा आत्मा इच्छा अंक 6 आला, तर त्या व्यक्तीला घरात, कुटुंबात, समाजात एक सुसंवाद, एक हार्मनी आणि जबाबदारीची तीव्र इच्छा असू शकते. अंक 5 असेल तर स्वातंत्र्य, प्रवास, नवनवीन अनुभव घेण्याची तीव्र ओढ असू शकते.
म्हणजे एक अंक अभिव्यक्ती दाखवतो की आपण बाहेरून कसे आहोत किंवा काय क्षमता आहेत आणि दुसरा आत्मा इच्छा दाखवतो की आपल्याला आतून काय हवंय. बरोबर?
दी बरोबर, परफेक्ट.
पण मग काही ठिकाणी DestinyNumber असा पण उल्लेख असतो. तो काय आहे? तो वेगळा आहे का?
हो, इथे थोडा काय म्हणतात त्याला कन्फ्युजन होऊ शकतं. कारण काही पुस्तकं किंवा काही पद्धती अभिव्यक्ती अंकालाच डेस्टिनी अंक म्हणतात, तोच जो तुमच्या करिअर आणि जगातल्या भूमिकेशी जोडलेला आहे.
अच्छा.
तर काही दुसऱ्या पद्धतींमध्ये डेस्टिनी अंक वेगळ्या प्रकारे काढला जातो किंवा त्याचा अर्थ थोडा वेगळा असतो. आपल्याकडे जे एक पुस्तक आहे, बिगिनर्स गाईड, त्यात डेस्टिनी अंकाला अभिव्यक्ती अंकासारखंच नावावरून काढलेला आणि करिअरशी संबंधित क्षमता दर्शवणारा मानला आहे.
म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी परिभाषा थोडी वेगळी असू शकते.
हो, त्यामुळे हे लक्षात ठेवायला हवं की वेगवेगळ्या परंपरांमध्ये थोडा फरक असू शकतो. पण मुख्य गोष्ट हीच आहे की तुमची जन्मतारीख आणि तुमचं नाव या दोन्हीमधून वेगवेगळे अंक मिळतात, जे तुमच्या व्यक्तिमत्वाची वेगवेगळी अंग उलगडून दाखवतात, असं हे शास्त्र मानतं.
हे सगळं खूपच रंजक आहे. पण मग हे वेगवेगळे अंक, जीवनमार्ग, जन्मांक, अभिव्यक्ती, आत्मा इच्छा हे सगळं मिळून काय सांगतात? यांना एकत्र कसं बघायचं?
बरोबर, हाच अंकशास्त्राचा सगळ्यात इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा भाग आहे. याला सिंथेसिस किंवा विश्लेषण म्हणतात. हे वेगवेगळे अंक एकमेकांशी कसे जुळतात, त्यांच्यात सुसंवाद आहे की काही विरोधाभास आहे, हे पाहिलं जातं.
विरोधाभास म्हणजे कसं?
उदाहरणार्थ, समजा एखाद्याचा जीवनमार्ग अंक आहे 8. अंक 8 म्हणजे भौतिक यश, सत्ता, अधिकार यांच्याशी संबंधित.
आणि त्याच व्यक्तीचा आत्मा इच्छा अंक आहे 9. अंक 9 म्हणजे निस्वार्थ सेवा, मानवतावाद.
ओके.
तर अशावेळी त्या व्यक्तीच्या आयुष्यात एक प्रकारचा अंतर्गत संघर्ष असू शकतो. म्हणजे बाहेरून यश मिळवण्याची इच्छा आणि आतून समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ, यात बॅलन्स कसा साधायचा हा त्या व्यक्तीपुढचा प्रश्न असू शकतो.
अच्छा, म्हणजे हे अंक एकमेकांच्या विरोधात पण असू शकतात. हो, किंवा एकमेकांना पूरक पण असू शकतात.
याच विश्लेषणासाठी जन्मतारखेवरून जन्मतक्ता आणि नावावरून नामतक्ता बनवला जातो.
नामतक्ता, त्यात अजून काय काय समजतं जन्मतक्त्यापेक्षा वेगळं?
हो, नामतक्ता अधिक सविस्तर माहिती देतो असं मानलं जातं. त्यात दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी बघता येतात. एक म्हणजे कर्मपाठ.
कर्मपाठ.
म्हणजे तुमच्या पूर्ण नावात 1 ते 9 पैकी जे अंक कमी आहेत किंवा अजिबातच नाहीयेत, ते तुमच्या आयुष्यातली आव्हानं किंवा तुम्हाला काय शिकायचं आहे ते दर्शवतात.
उदाहरणार्थ?
समजा तुमच्या नावात अंक 5 नाहीये, तर कदाचित तुम्हाला बदल स्वीकारायला किंवा स्वातंत्र्य अनुभवायला किंवा थोडं फ्लेक्झिबल व्हायला शिकावं लागेल असं ते सुचवतं.
इंटरेस्टिंग. आणि अजून काय?
दुसरी गोष्ट म्हणजे तीव्रता बिंदू. म्हणजे जर एखादा अंक तुमच्या नावात खूप वेळा आला असेल, तर त्या अंकाचे गुण, मग ते पॉझिटिव्ह असोत की निगेटिव्ह, तुमच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात तीव्रतेने असू शकतात.
अच्छा, ओके. ओके.
याशिवाय तक्त्यातल्या अंकांचे काही विशिष्ट पॅटर्न्स असतात, त्यांना ॲरोज म्हणतात. ते तुमच्यातले स्ट्रॉंग किंवा वीक पॉइंट्स दाखवतात. आणि मी मगाशी उल्लेख केलेले कर्मऋण अंक 13, 14, 16, 19.
कर्मऋण.
हे अंक जर मुख्य अंकांमध्ये जीवनमार्ग, अभिव्यक्ती इत्यादी आले, तर ते आयुष्यात मोठे अडथळे किंवा काहीतरी महत्त्वाचं शिकण्यासारखं आहे असं दर्शवतात. असं मानलं जातं की हे गेल्या जन्मातल्या काही अपूर्ण कामांशी संबंधित आहेत.
बापरे, हे तर खूपच डीप विश्लेषण झालं. या व्यतिरिक्त अजून काही संकल्पना आहेत का अंकशास्त्रात? थोडक्यात.
हो, बऱ्याच आहेत. जसं की वैयक्तिक वर्षचक्र, पर्सनल इयर सायकल. अंकशास्त्रानुसार आपलं आयुष्य 9 वर्षांच्या सायकलमध्ये चालतं आणि प्रत्येक वर्षाची एक विशिष्ट एनर्जी असते, जी आपल्याला त्या वर्षी काही विशिष्ट गोष्टी करायला किंवा शिकायला मदत करते.
9 वर्षांचं चक्र.
हो. होसस दृष्टिकोन अंक, ॲटिट्यूड नंबर आहे, जो तुम्ही जगाला कसे सामोरे जाता हे दाखवतो. आणि स्वभाव प्रकृती, जो तुमच्यातली शारीरिक, मानसिक, भावनिक आणि इंट्युटिव्ह एनर्जीचं प्रमाण कसं आहे हे नावावरून सांगतो. पण ह्या बऱ्याच ॲडव्हान्स्ड गोष्टी आहेत.
खरंय, पण या सगळ्या माहितीचा नेमका उपयोग काय करायचा? म्हणजे लोक अंकशास्त्र कशासाठी वापरतात प्रॅक्टिकली?
सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे आत्मजागरूकता, SelfAwareness वाढवण्यासाठी.
स्वतःला ओळखण्यासाठी?
हो, आपल्या नैसर्गिक क्षमता काय आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला सहज जमतात, कुठे आपल्याला जास्त प्रयत्न करावे लागतील, आपल्या आतले हेतू काय आहेत, हे सगळं समजून घेण्यासाठी याचा उपयोग होतो असं मानणारे लोक सांगतात. यामुळे मग नातेसंबंध समजून घ्यायला मदत होते, करिअरचा कोणता मार्ग जास्त योग्य राहील हे ठरवायला मदत होऊ शकते किंवा आयुष्यातले मोठे निर्णय घेताना एक दिशा मिळू शकते.
ओके.
काही जण तर याला आत्म्याचा करार, सोल कॉन्ट्रॅक्ट असंही म्हणतात. म्हणजे जणू काही आपण जन्माला येण्यापूर्वीच काही गोष्टी शिकण्याचं किंवा अनुभवण्याचं ठरवून आलो आहोत आणि अंकशास्त्र त्याची एक ब्लूप्रिंट आपल्याला दाखवतं.
आत्म्याचा करार.
पण यात मग आपलं स्वातंत्र्य कुठे गेलं? Free will?
नाही नाही, ते महत्वाचं आहे. अंकशास्त्र मार्ग दाखवतो असं मानलं जातं, पण त्या मार्गावर चालायचं की नाही, कसं चालायचं हे निवडण्याचं स्वातंत्र्य आपलंच असतं. फ्री will नेहमीच असतो.
हे ऐकून बरं वाटलं की यात निवडीचं स्वातंत्र्य आहे. पण या शास्त्राबद्दल काही टीका किंवा दुसरी बाजू पण आहे का? म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन काय म्हणतो?
हो, आहे. आणि ती बाजू मांडणं पण खूप महत्वाचं आहे, कारण अंकशास्त्रावर, विशेषतः त्याच्या भविष्य वर्तवण्याच्या दाव्यांवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून बरेच प्रश्न विचारले जातात.
अच्छा.
हो, एक प्रसिद्ध अभ्यास झाला होता, अ टेस्ट ऑफ न्युमरोलॉजी नावाचा. त्यात काय केलं होतं की नोबेल पारितोषिक विजेते जे आहेत त्यांच्या जन्मांकांचं विश्लेषण केलं. त्यांचा तर्क असा होता की जर अंकशास्त्र खरं असेल तर इतकं मोठं यश मिळवलेल्या लोकांच्या जन्मांकांमध्ये काहीतरी विशेष पॅटर्न दिसायला हवा, बरोबर?
लॉजिकल आहे.
पण त्या अभ्यासात असं काहीही स्टॅटिस्टिकली सिग्निफिकंट, म्हणजे सांख्यिकीय दृष्ट्या लक्षणीय असं काही आढळून आलं नाही.
म्हणजे काही कॉमन पॅटर्न मिळाला नाही त्यांच्यात?
नाही. याचा अर्थ असा होतो की निदान त्या अभ्यासानुसार तरी जन्मांकांवरून तुम्ही इतक्या मोठ्या घटना किंवा यश अचूकपणे वर्तवू शकता, याला वैज्ञानिक आधार मिळत नाही. त्यामुळे अंकशास्त्राकडे पाहताना ही दुसरी बाजू पण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे एकीकडे आत्मशोधाचं इतकं विस्तृत आणि आकर्षक वाटणारं साधन आणि दुसरीकडे वैज्ञानिक पुराव्यांचा अभाव. हा एक महत्वाचा मुद्दा आहे विचारात घेण्यासारखा.
अगदी. अंकशास्त्र ही एक खूप गुंतागुंतीची आणि डिटेल सिस्टीम आहे. त्यात अनेक लेयर्स आहेत, बारकावे आहेत. आपण जे पाच मुख्य अंक बघितले, जीवनमार्ग, जन्मांक, अभिव्यक्ती, आत्माइच्छा, हे त्याचा पाया आहेत. यातून मिळणारी माहिती अनेकांना त्यांच्या आयुष्याकडे, स्वतःकडे एका वेगळ्या अँगलने बघायला नक्कीच मदत करते. अनेकजण तसा अनुभव सांगतात.
बरोबर.
पण त्याचवेळी वैज्ञानिक कसोटीवर त्याची सत्यता सिद्ध करणं कठीण आहे, हेही आपल्याला मान्य करावं लागेल.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण अंकशास्त्राच्या मूळ कल्पना काय आहेत, ते मुख्य अंक कसे काढायचे, त्यांचा संभाव्य अर्थ काय असू शकतो, या सगळ्यावर एक नजर टाकली.
हो.
आणि हेही पाहिलं की या सगळ्या अंकांचं मिळून विश्लेषण कसं केलं जातं आणि त्याचा उपयोग स्वतःला अधिक चांगलं समजून घेण्यासाठी कसा होऊ शकतो असं मानलं जातं.
बरोबर. आणि आपण याची दुसरी बाजू म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन काय म्हणतो यावरही बोललो.
हो.
त्यामुळे शेवटी अंकशास्त्राकडे कसं पाहायचं हा प्रत्येकाचा आपला वैयक्तिक निर्णय असू शकतो. काही जण याला एक मार्गदर्शक म्हणून बघू शकतात, तर काही जण फक्त एक रंजक विचार किंवा कल्पना म्हणून. त्यात काही बरोबर किंवा चूक नाही.
आणि जाता जाता एक शेवटचा विचार मनात येतोय की समजा अंकशास्त्राने नोबेल पुरस्कारांसारख्या मोठ्या गोष्टींचा भाकीत करता आलं नाही, तरीसुद्धा त्यात जे पॅटर्न सांगितले आहेत, आपल्या नावाचा, आपल्या जन्मतारखेचा, आपल्या व्यक्तिमत्वाशी जोडलेला संबंध, हे सगळं आपल्याला आपल्या स्वतःच्या आयुष्याकडे, आपल्या क्षमता आणि उणीवांकडे एका नव्या नजरेने पाहण्यासाठी एक फ्रेमवर्क, एक चौकट देऊ शकतं का?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
म्हणजे केवळ भविष्याचा अंदाज म्हणून नाही, तर वर्तमानात स्वतःला अधिक चांगलं ओळखण्यासाठी एक साधन म्हणून याकडे पाहता येईल का? मला वाटतं यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नवल शिंदे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आणखी कोणत्या आध्यात्मिक किंवा अंकशास्त्राशी संबंधित विषयांवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंटमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या ऊर्जेला, आपल्या विचारांना सकारात्मक आणि शांत ठेवा. धन्यवाद. मी Nawal Shinde, Om Shreem Aura and Astro Vastu.